रक्तगट न जुळल्याने अवयव प्रत्यारोपणात अनेकदा अडचणी निर्माण होतात. अशाच एका प्रकरणात दोन पुरुष रुग्णांना यकृत प्रत्यारोपणाची गरज होती, परंतु त्यांच्या पत्नीचे रक्तगट जुळत नव्हते. यावर मार्ग काढत स्वॅप यकृत प्रत्यारोपण म्हणजे दोन्ही रुग्णांच्या बायकांनी आपले यकृत एकमेकांच्या पतीला दान करून पतींचे प्राण वाचविण्यात यशस्वी झाल्या. खारघर येथील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये हे यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आले. चिपळूण येथील व्यापारी त्रेपन्न वर्षीय श्री महेंद्र गमरे आणि नांदेडमध्ये कार्यरत असलेले एक्क्याऐंशी एक्केचाळीस वर्षीय रुग्ण श्री पवन ठिगळे हे शेवटच्या टप्प्यातील यकृताच्या आजाराशी झुंजत होते. दोन्ही रुग्णांना कावीळ, जलोदर, अवयवांना सूज येणे, पोट फुगणे, भूक न लागणे आणि स्नायूंची झीज होणे यासारख्या समस्या होत्या. एका वर्षापेक्षा जास्त काळ ते प्रत्यारोपणाची वाट पाहत होते. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती ढासळत चालली होती. डॉक्टर शरणकुमार नरुटे, संचालक यकृत प्रत्यारोपण आणि एच बी पी शस्त्रक्रिया, सांगतात की त्यांच्या पत्नी त्यांच्या यकृताचा काही भाग दान करण्यास उत्सुक होत्या, परंतु प्राप्तकर्ता आणि दात्याचे सखोल मूल्यांकन केल्यानंतर ते जुळत नसल्याचे दिसून आले. मात्र हे जोडपे स्वॅप प्रत्यारोपणासाठी पात्र ठरले. प्रत्यारोपण हे आशेचा किरण ठरते. यामध्ये दोन रुग्ण ज्यांना एकाच प्रकारच्या अवयव प्रत्यारोपणाची आवश्यकता असते, अशा रुग्णांच्या कुटुंबातच अवयवांची देवाणघेवाण केली जाते. यालाच स्वॅप प्रत्यारोपण असे म्हटले जाते.
पुढं त्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे, घरी जाऊन काय काळजी घ्यावी थोड्या दिवसासाठी. एक साधारण दोन तीन महिने निघून गेले तर युजली ट्रान्सप्लांटचे पेशंट परत सगळ्यासारखं नॉर्मल लाईफ जगू शकतात. असे बरेच पेशंट खूप सारे पेशंट्स आहेत आणि ट्रान्सप्लांटची रिक्वायरमेंट तसं जर विचार केला तर ज्या शंभर लोकांना लागत असेल तर अगदी पाच दहा लोकांचंच ट्रान्सप्लांट होतं, इतकं इंडियामध्ये तफावत आहे. तर त्याच्यामध्ये काही लोकांचं न होण्याचं कारण काय आहे, ब्लड ग्रुप मॅच नाही होत. तर अशा पद्धतीनं स्वॅप ट्रान्सप्लांट केलं तर आपल्याला ती तफावत कमी करता येऊ शकते आणि स्वॅप ट्रान्सप्लांटमुळे तो एक बेनिफिट आहे. दुसरा मेडिकव्हरचा ॲडव्हान्टेज काय आहे, आपले पूर्ण इंडियामध्ये पंचवीस हॉस्पिटल्स आहेत, त्यामुळं एखादा पेशंट ह्या हॉस्पिटलला आहे, दुसरं कपल दुसऱ्या हॉस्पिटलला आहे, अशा सिनारिओमध्ये सुद्धा आपल्याला एकत्र कोलॅबरेट करून आपल्याला स्वॅप ट्रान्सप्लांट करता येऊ शकतं. तो एक मेडिकव्हरचा ॲडव्हान्टेज आहे, पंचवीस एक हॉस्पिटल असल्यामुळं पूर्ण इंडियामध्ये. सुरुवातीला आपल्याला काहीतरी विकनेस जाणवणे, पचनक्रिया न होणे किंवा कावीळ दिसणे निग्लेक्ट नाही केलं पाहिजे, तपासण्या केलं पाहिजे. कावीळ तर फार महत्वाची गोष्ट आहे. जर कावीळ एखाद्याला झाली, सतत पायाला सूज राहत असेल आणि पोटात थोडंसं पाणी असल्यासारखं वाटत असेल, तर ते शक्यतो पेशंटला कळत नाही, पण असे काही लक्षणं असेल तर लगेच तपासण्या करणे, कारण बऱ्याचदा लवकरात लवकर जर त्याचे मेडिसिन सुरू केले तर ट्रान्सप्लांटपर्यंत पोहोचतच नाही पेशंट, मग तो बरा होऊ शकतो. टाळाटाळ करण्यानंच मग तिथपर्यंत ट्रान्सप्लांटपर्यंत विषय अवघड होऊ शकतो. त्यामुळं रेग्युलर तपासण्या आणि आता जे फॅड निघाले रेग्युलर हेल्थ चेकअप करणे, बऱ्याचदा त्याच्यामध्ये डिटेक्ट व्हायला लागले होईपर्यंत जात नाहीत, त्याच्या आधीच ट्रीटमेंट सुरू होऊन जाते. माझी खूप छान आहे आणि त्या चार टेबल एकत्र सर्जरी करणे म्हणजे कमीत कमी आपल्याला आठ सर्जन तर लागलेच. आम्हाला टोटल ॲक्च्युअली दहा बारा सर्जन लागतात. चार भूलतज्ञ मिनिमम झाले तसे आठ लागतात. तर अशा पद्धतीने इथं खूप मोठी टीम आहे आणि त्याच्या आम्ही सगळ्यांचा उपयोग करून घेऊन व्यवस्थित प्लॅनिंग करून सिस्टमॅटिकली एकामागे एक, पहिलं लिव्हर एकाचं काढणं आलं, मग ते लिव्हर काढल्यानंतर त्याचं बॅक बेंचिंग आलं, मग दुसऱ्याचं लिव्हर, मग ते सिंक्रोनाइज सगळे चारही थिएटर एका वेळेस एकामेकाशी बोलत संपर्क करत करत ते आपल्याला करता येतं. ते ट्रान्सप्लांट झाल्यानंतर I C यूची केअर परत तसेच सगळे एका वेळेस पेशंट येतात, मग त्या पद्धतीचा स्टाफ असणे, ट्रेंड स्टाफ असणे, तेवढे नंबर ऑफ पीपल असणे, मॅन पॉवर सुद्धा पाहिजे आणि इन्स्टिट्यूटकडनं सपोर्ट पाहिजे या सगळ्या गोष्टीसाठी. तर ते सगळं त्याप्रमाणे भरपूर सेंटर्स आहेत म्हणून आपल्याला स्वॅपचं इकडून तिकडून आपल्याला जास्त कनेक्शन्स लागू शकतात. दुसरी गोष्ट, अद्ययावत टीम आहे आणि त्याचा आपल्याला बेनिफिट होतो सर्जरीच्या वेळेस सुद्धा, सर्जरी नंतर सुद्धा. आणि महत्वाचं मेडिकवरचं एक फॅमिलियल टच आहे मेडिकल सोशल वर्कर्स आणि क्लिनिकल कॉर्डिनेटरचा. ते पेशंटशी फार मनापासून, म्हणजे अगदी रात्री फोन सुद्धा उचलणे, त्यांना कॉर्डिनेट करणे, त्याच्यामुळं ते काउन्सिलिंग चांगलं होतं त्यांचं, त्यांना एक इमोशनल बॉन्डिंग होऊन जातं त्या लोकांबरोबर. त्यांना एक एटीन लॅक्स लागतात. अशा पद्धतीनं दोन पेअर झाले म्हणून एक thirty six lakhs, eighteen plus eighteen. Charitable फाउंडेशनशी सुद्धा अटॅच्ड असतो, त्यांना अर्ज करून त्यांच्याकडनं काही मिळतात आणि थोडेफार हॉस्पिटल सुद्धा पैसे ॲडजस्ट करतं. सी एम फंड आहे, काही टाटाचं आहे, अशा पद्धतीनं आपल्याला निधी गोळा करता येतो आणि त्याप्रमाणे हेल्प करता येते ज्याची परिस्थिती नाजूक आहे फायनान्शियल. आणि बऱ्याचदा असोसिएशन आहे आमचं, पोर्ट ट्रस्टची असोसिएशन आहे, सी जी एच एसचे सुद्धा आपण काही पेशंट करतो, कारण काही लोक हॉस्पिटल्स करत नाहीत सी जी एच एसचे रेट्स नीट नसल्यामुळे. ई सी एच एस आपण असोसिएटेड आहे, पोलीस स्कीम आहे, त्याच्यातनं आपण करतो.
खराब होऊ नये म्हणून काय काळजी?
सगळ्या लिव्हरला व्यवस्थित ठेवण्यासाठी रेग्युलर वॉकिंग पाहिजे, सबस्टन्स अब्यूज म्हणजे दारूसारखं व्यसन नको, आणि एक छोटी मोठी का विना एक्सरसाइज, प्राणायाम आणि हेल्दी हॅबिट खा. दुसरं काय,
अशा शस्त्रक्रियासाठी सर मिनिमम एज काय आहे?
सत्तर वयापर्यंत लिव्हर ट्रान्सप्लांट रेसिपियंट करू आणि डोनेशन अठरा ते पन्नास वयापर्यंत, अप टू सेव्हन्टी इयर्सपर्यंत.